नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर आम्ही निघालो म्हणजे सगळेजण नाही निघालो, आम्ही 5 जण निघालेलो आहेत. तर आम्ही चाललेलो आहो गावाकडे.
माझी भाषेच बघत नाही. आई त्याच्यामुळे.
गावाकडे जाण्याचं कारण असं आहे की तेथील शेतीमध्ये काय काय धान्य ते आलं आहे, कसं आलं आहे, पाणी वगैरे कसं आहे हे बघण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. तर बघूया. तर इथे शरीरची थोडीफार मस्ती चालू आहे आणि ती पाठीमागे पुढे पाठीमागे पुढे असं तिचा खेळ चालू होता. तर आम्हाला गावाकडचं वातावरण छान वाटलं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वातावरण दाखवलंच नाही, तर दाखवते. तर जे खेडेगाव चालू होतात तिथून, तर असं छानसं शेळ्या, मेंढरं, गाई, म्हैशी चारा खाण्यासाठी हिंडत असतात. तर ते दृश्य देखील बघण्यासारखं असतं खरंच. आणि सगळीकडे हिरवं हिरवंगार असतं. आपल्या इकडे शहरामध्ये कसं पाळलं जातं एकत्र, असं सगळं आणून टाकलं जातं. खरं तिथे जनावरांना मोकळीक असते आणि सदृढ असतात ती जनावरं खरंच. तर इकडचं वातावरण खूप वेगळंच आहे आणि येथील घरं पण वेगळी आहेत. छोटी कौलाची घरं मस्त मस्त वाटतं आहेत. आता बऱ्यापैकी मोठी झालेली पण आहे. तर बघूया. इथं आहेत भुईमुग केलेला आहे, म्हणजे शेंगदाणे जे असतात त्याचं पीक आहे. तर इकडच्या बाजूला जे मक्याचं पीक आहे त्याची खुडणी चालू आहे. प्रत्येक जणांना माहीत असेल खुडणी म्हणजे काय. तर खुडणी म्हणजे ताटं काढायचं आणि त्यातनं कणसं बाजूला काढायचं. तर ताटातून कणसं बाजूला काढणं म्हणजे त्याला खोडणी म्हणतात. तर तेवढं काम आता चालू आहे. आणि इथे मला दिसलेलं आहे एका चिमणीच्या घरट्याचं पिलूचं घरटं आहे ते. तर याच्यामध्ये चिमणीची भरपूर पिली आहेत. एवढं छोटं घरटं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 5-7 पिली आहेत. तर ती हात लावला की त्यांची मम्मा आल्यासारखं ओरडत होती. तर छान होती पिल्ली पण. आणि घरटा असा आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर निसर्गामध्ये काय काय गोष्टी आपल्याला माहीतच नसतात अशा असतात. असं साध्य होईल असं काही नसतं, सगळं वेगवेगळं असतं. तर आम्ही आलो तिथून घराकडे. तर शरयूला शेळ्यांची भीती वाटत होती, म्हणून तिचे पप्पा तिची भीती मोडण्यासाठी असं करत होते.
दुपार होती. हा, आणि एकदा, आणि एकदा, आणि एकदा.
काय नाही, काय नाही.
तर ह्या पांढऱ्या शेळीला पिल्ली झालेली आहेत कालच आणि इतकी पळतायत ती, म्हणजे जनावरांची पिल्ली एकदम पटकन दुडूदुडू बाहेर पडल्यापासून जी धडपडत असतात तसं ती लगेच दुसऱ्या दिवशी पळायला चालू झालेलं आहे त्यांचं.
चालू चालू चालू.
आणि शरयू त्यांना पकडायचं पण आहे तिला आणि भीती पण वाटते, म्हणून तिथे जाते जवळ आणि पळून येते माघारी. खरं आम्ही घरी जाऊपर्यंत हिची भीती मोडणारच आहे असं ठरलेलं होतं. त्यामुळे बघाच पुढे काय काय झालेलं आहे. तर ऊन फार आहे, त्यामुळे सगळं लाल लाल भडक झालेलं आहे. आपल्या इकडचं वातावरण एकदम सौम्य आहे आणि तिकडे सगळं माळरान असल्यामुळे वातावरण फार कडक आहे. तर ही शेळीची पिल्लं त्यांना कशी आपली आई समजते बघा. काल जन्मलेलं पिल्ली आहेत शेळीची आणि ती आपोआप त्या हऱ्याखालून उचलली ना आपोआप आपल्या आईकडे येऊन बसतात. तर सगळं असं चालू आहे आणि वातावरण बघा तुम्ही किती छान आणि मोकळं आहे. आपल्यापेक्षा तिथं वातावरण किती सुंदर आणि मस्त असतं का नाही. तर इकडे जनावरं भरपूर केलेले आहेत, कारण का शेतीचा हा व्यवसाय असल्यामुळे त्याला जोडधंदा म्हणून जनावरांचा व्यवसाय केलेला आहे. आणि शरीर
काढा.
तर शरीर पळायला लागली पिल्लांना बघून. पहिला तिला बघायचं पण नव्हतं आणि नंतर ना जवळ पण घेईना ती त्यांना. तर असं सगळं चालू होतं. तर कोंडून ठेवली पिल्ली. तर काकू आल्या आमच्या गावाकडच्या.
ओ नको रोज.
हात लाव की, हात लाव, काय करत नाही.
ओ मी लावतो, मी लावतो.
चला आता आवरून निघायला पाहिजे आहे आणि थोड्या वेळातच निघेल.
हात लाव की, काय करत नाही.
तर निघालोय आम्ही घरी. तर सायंकाळ झालेली आहे, भरपूरच वेळ झाला. तर gavakadchi sayankal तुम्हाला दाखवावी म्हटलं. तुमच्याकडे पण कोण कोण असेल गावाकडचे तर छान वाटतं ना वातावरण गावाकडचं. आणि आपल्या शहरात असं काही दिसतच नाही, वातावरण मोकळं असं हवाच नसते त्यामुळे. तर छान दृश्य आहे आणि पीक पण छान आहे. पाऊस चांगला झाला यावर्षी, त्यामुळे पीक पण छान आलेलं आहे रानामध्ये. तर एकंदरीत आम्ही आता सगळ्यांचा निरोप घेऊन चाललेलो आहोत आणि इकडे बैलगाडीने वैरण आणली जाते. आणि तुमच्यासोबत
तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या अशा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळेजण काळजी घ्या आणि.